नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणारे कृष्णा दराडे संस्थापित वंजारी समाज फाउंडेशन या सामाजिक संस्थेने खऱ्या अर्थाने सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी तसेच सध्याच्या कोरोना काळात विविध सामाजिक उपक्रम राबवणारे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांचा आगळ्या वेगळ्या पद्धतीने सत्कार करत खऱ्या अर्थाने कोरोना योद्धा असलेल्या दत्ता गोसावी यांना कोविड योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. नेहमी विविध अधिकारी, कर्मचारी, सेवक यांचा सत्कार करून त्यांना त्यांच्या कामासाठी प्रोत्साहित करणारे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवून देणारे व्यक्तिमत्व म्हणजे बारागाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी. त्यांचाही कुणीतरी सन्मान करावा, त्यांच्या समाजसेवेला खऱ्या अर्थाने दाद द्यावी ही संकल्पनाच मुळी वेगळा आनंद देणारे आहे. केवळ समाजापुरते कार्य करण्याची धारणा बाजूला सारत या जगात इतरही समाज बांधवांचा सन्मान व्हावा ही संकल्पनाच वंजारी फाउंडेशनला एका वेगळ्या उच्च स्थानावर घेऊन जाणारी आहे. त्यांनी शनिवार दिनांक 19 जून रोजी दत्ता गोसावी यांना आकर्षक फेटा बांधून त्यांचा शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन गौरव केला आहे. तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या दैनिक पुढारीचे संदीप बोर यांचाही कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. नेहमी इतरांचा सत्कारात धन्यता मानणारे दत्ता गोसावी यांचा सत्कार हा खऱ्या अर्थाने त्यांनी केलेल्या कामाची दखल घेतल्याची भावना त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. या प्रसंगी वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे, महाराष्ट्र राज्य प्रवक्ते विलास दराडे, सजन सांगळे, मेघा दराडे, महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा अध्यक्ष रामकृष्ण वाघ, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपक मुंडे, कविता दराडे, भाऊसाहेब सांगळे, कैलास कापडी, अविनाश महाराज वाघ आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, माझ्या सर्व समाज बांधवांना जय भगवान, जय गोपीनाथ. आज 19 जून 2021 शनिवार रोजी आपल्या नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय श्री दत्ताभाऊ गोसावी आज यांचा आम्ही या ठिकाणी कोविड योद्धा म्हणून यांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. दत्ताभाऊ गोसावी यांची व्याख्या जर थोडक्यात सांगायची झाली तर दत्ताभाऊ म्हणजे आपल्या या सिन्नर तालुक्याला लाभलेलं एक रत्न आहे. या रत्नाची पारख खरंच कोणी करू शकत नाही, इतकं अमूल्य यांचं काम आहे. आज यांनी 2020 आणि 2021 मध्ये आम्ही भरपूरशा इतकं जवळून त्यांचा अनुभव घेतलाय की अन्नधान्याचे किट वाटप असेल, लहान मुलांना, गरीब मुलांना बिस्किटाचे वाटप असेल, मास्क आणि सॅनिटायझर, माझ्या अंदाजे कदाचित यांनी जेवढे मास्क आणि सॅनिटायझर वाटलेत कदाचित या नाशिक जिल्ह्यामध्ये कोणत्याही एखाद्या सेवाभावी संस्थेने वाटले नसतील एवढे मास्क आणि सॅनिटायझर यांनी वाटलेले आहेत. आणि या कोरोनाच्या काळात त्यांनी इतके छान छान उपक्रम केलेले आहेत की ते वाखाणण्याजोगे आहेत. आणि हे सर्व उपक्रम आम्ही जेव्हा बघत होतो उघड्या डोळ्यांनी तेव्हा फार म्हणजे असं खूप चांगलं वाटायचं की दत्ताभाऊ खूप चांगलं काम करतायत. आणि आपल्या दत्ताभाऊंनी आजपर्यंत भरपूरशा नर्स असतील, वॉर्ड बॉय असतील, सफाई कामगार असतील, नगरपालिकेतील कर्मचारी असतील, यांचा त्यांनी यथोचित सन्मान केला. पण हे सगळं बघत असताना आम्हाला वाटलं की दत्ताभाऊ सगळ्यांचा सन्मान करतायत, पण त्यांचं आज काम पाहता आम्हालाही असं वाटलं की यांचाही आपण सन्मान केला पाहिजे. त्या निमित्ताने आज त्यांचा आम्ही सन्मान केला. परवाच्या दिवशी त्यांना आम्ही घरी जाऊन आमंत्रण दिलं की दत्ताभाऊ तुमचा असा असा आम्हाला सत्कार करायचा आहे. फार एकदम भारावून गेले आणि त्यांनी आमच्या आज विनंतीला मान दिला आणि आज या ठिकाणी त्यांनी येऊन म्हणजे आमच्यावरती एक खरोखर त्यांचा अमूल्य वेळ त्यांनी दिला, त्याबद्दल मनपूर्वक दत्ताभाऊ, त्यांचे चिरंजीव सार्थक भाऊ यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्याकडून अशीच समाजाची सेवा घडो, अशीच राष्ट्राची सेवा घडो, हीच भगवान बाबांचरणी प्रार्थना. जय भगवान, जय गोपीनाथ.
वंजारी समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नाशिक जिल्ह्याचे खरे समाजसेवक दत्ताभाऊ गोसावी यांचा सत्कार आज कृष्णा भाऊ दराडे यांनी केला. मला खरंच गैवरून असं आलं, कारण त्यांच्याबरोबर मी काम करत असताना मला ते खूप भावले होते. ते एकदा बोलले का खरोखर सिन्नर तालुक्याला लाभलेलं रत्न आहे, खरंच त्याच्यात हे तथ्य आहे. कारण ते रत्न याच्यासाठी आहे का ते त्यांच्याबरोबर मी जात असताना मध्ये एक सैनिकांचा घरातल्या त्यांचा आशा वर्कर असेल, सैनिकांचे तिकडे सत्कार त्यांचा यथोचित सत्कार केला. त्यांचं जाऊन तिथं त्यांना आशा वर्करांना सॅनिटायझर, नॅप हे मास्क और सॅनिटायझरचे वाटप, म्हणजे कोविड काळामध्ये सगळेजण घरात बसले असेल, परंतु त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येकाचा यथोचित सत्कार केलेला आहे, त्यांना हे वाटप केलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्याबद्दल एक आवर्जून सांगाल का त्यांना कधीही कोणाचा असा द्वेष नाही आहे. त्यांचे खरा सच्चा माणूस म्हणून ते आज उदयाला येऊ राहिले आणि नगरसेवकाला, आणि भले मी तर एवढं सांगेल का आमदाराला लाजवेल एवढं भारी काम ते स्वतः करत आहे.
संस्थापक अध्यक्ष आमचे परममित्र कृष्णभाऊ दराडे साहेब आणि मी, आमची काही फार दिवसापासून आमची इच्छा होती दत्ताभाऊ गोसावी समाजसेवक यांचा आपल्याला विलास भाऊ सत्कार करायचा आहे. इतकं चांगलं काम आहे त्या माणसाचं पुऱ्या जिल्ह्यामध्ये. आणि आम्ही नेहमी SCNच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आम्ही जवळून बघत आलो. आणि एवढं चांगलं व्यक्तिमत्व असताना आपण त्यांना सत्कार करू शकत नाही, त्यांना मान देऊ शकत नाही. त्यांनी सर्वांचा सत्कार केला. मग ते पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, मग पंचायत समितीचे अधिकारी असतील, नगरपालिकेचे अधिकारी असतील, तहसील कार्यालयाचे अधिकारी असतील, मग आमच्या टाकेत गटामध्ये त्या पोलीस अधिकाऱ्यांना फराळ वाटप केलं असेल, पेपर असेल, जायगाव असेल, निमगाव असेल, पेपरचं वाटप, सुगंध अगरबत्तीचं वाटप केलं असेल. आम्ही प्रत्यक्ष कृष्णभाऊ दराडे साहेब आणि आम्ही एक 3-4 दिवसापूर्वी 12 पिंपरी ते त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. अक्षरशः म्हणजे मी बघितलं की एवढा मी उशिरा या साहेबांना भेटलो कसा. आणि योगायोग म्हणजे चक्रधर स्वामी ते त्यांच्या घरामध्ये एवढी मोठं मंदिर आणि ते बघितलं, आम्ही भारावून गेलो. आणि माझी स्वतःची आई आणि आमची पूर्ण फॅमिली, नातेवाईक, स्वतः कृष्णाभाऊ दराडे साहेब सुद्धा मानभाव पंथामध्येच आहे. आणि ते बघितलं, आम्हाला असं वाटलं आम्ही डायरेक्ट कुठं आलो, हे स्वर्ग आहे. आम्ही दर्शन घेतलं, इतका आनंद झाला आम्हाला. साहेबांचा सत्कार ठेवला, अक्षरशः त्यांनी आम्हाला वेळ दिला. मी त्यांच्या हृदयापासून धन्यवाद मानतो. इतकं चांगले व्यक्तिमत्व, अक्षरशः मी आज त्यांची पेपरला सुद्धा बातमी वाचली आणि एवढं कौतुक मला तर वाटतं कोणाचंच होत नसेल. आणि त्या माणसाला असं अभिमान नाही का मला माझं कोणी कौतुक करावं, माझं कोणी का. आज सुद्धा आम्ही त्यांना म्हणतो साहेब दोन शब्द बोला, हे करा. त्यांनी स्वतः तिकून दराडे साहेबांना आमच्या सांगितलं का मला माझा मोठा मान करू नका, मी काही नाही, मी मनाने मोठा आहे, मला जगाने चांगलं म्हटलं पाहिजे माझ्या मनाने. कारण आपण बघितलं मधल्या काळामध्ये या सिन्नर तालुक्यामध्ये काही लोकांना अहंकार गर्व चढला होता आणि अहंकार गर्व हा जास्त काळ टिकत नाही. पण जर कोणाला माणूस घेऊन या जर तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात जगायचं असेल तर त्यांनी दत्ताभाऊ गोसावी शिकावं. मी आज नतमस्तक होतो त्यांच्या समोर. एवढं चांगलं व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यामध्ये मला लाभलं, मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील. परत एकदा तुमचं वंजारी फाउंडेशनतर्फे मी हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. तुम्ही आज वेळ दिला, भावी आयुष्यासाठी तुम्हाला परत मी शुभेच्छा देतो, तुमच्या समाजसेवेसाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय भगवान बाबा, जय गोपीनाथजी मुंडे. आज या ठिकाणी आपले इथे गोसावी साहेब जे आहेत ते एक सत्कार मूर्ती म्हणून आम्ही त्यांचा इथे सत्कार ठेवलेला आहे. आणि त्यांचं जे नाव मी आतापर्यंत फक्त सिन्नर न्यूज पेपरच्या माध्यमातून, वृत्तपत्र अनेक ठिकाणी त्यांचं नाव ऐकून होते की ही व्यक्ती अशी कोण आहे की कंटिन्यू ते त्यांची समाजसेवा एवढी जोरात चालू आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा त्यांच्या प्रत्येक ठिकाणी रोज एक रोज बातमी असायची रोज. पण आज मला त्या मूर्तीचे आज प्रत्यक्षात दर्शन झाले, मला खूप आनंद वाटला, खूप अभिमान वाटतो की असेही आपल्या ह्या समाजामध्ये असेही लोक आहेत की जे राजकारण सोडून समाजकार्य करतात. आणि या कोरोनाच्या काळात खरंच अशीच गरज होती, अशा लोकांचीच गरज होती की कोणतंही राजकारण न करता स्थानिक पातळीला फक्त समाजसेवा महत्वाची होती. आणि त्यांनी ह्या शब्दाला न्याय दिलेला आहे. ते एक समाजसेवकच आहेत आज या ठिकाणी, म्हणून मला खूप आनंद वाटतो. म्हणून मी आज या ठिकाणी सर्वांच्या वतीने दत्ताभाऊ गोसावींचे खूप खूप अभिनंदन करते आणि सत्कार करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीनाथ, जय भगवान बाबा.